तिळगुळाचे लाडू असो किंवा चिक्की, पाक हा करावाच लागतो. पण आज आपण जरासुद्धा पाक न करता मऊसूत तिळाचे लाडू आणि मस्त अशी खुसखुशीत वडी बनवणार आहोत. बऱ्याच जणींना पाकाचं टेन्शन असतं, पाक बिघडेल की काय, वड्या किंवा लाडू वातड होतील की काय याचं टेन्शन असतं. शिवाय ज्यांच्या दाताला कॅप असते किंवा वयोवृद्धांना कवळी लावलेली असते त्यांना या वड्या किंवा लाडू खातासुद्धा येत नाहीत. त्यांच्यासाठी ही मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारी बर्फी आणि लाडू कुकरच्या 1 ते 2 शिट्टीमध्ये कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे अशा प्रकारचा लालसर कलरचा गूळ घेतलेला आहे. अतिशय पांढरा शुभ्र गूळ घ्यायचा नाही आहे. अशा प्रकारे थोडासा केशरी किंवा लालसर कलरमध्ये गूळ असतो तो आपण घ्यायचा आहे. तर आता एका भांड्यात 2 वाटी गूळ किसून, चिरून किंवा कुटून घ्यायचा आहे. तसंच दुसऱ्या भांड्यात आपण 1.5 वाटी गूळ किसून, कुटून किंवा चिरून घ्यायचा आहे. हे का तर आपला गूळ पटकन विरघळला पाहिजे यासाठी. आता ही दोन्ही भांडी एकावर एक ठेवून वर झाकण ठेवायचं आहे. कुठूनही पाणी आत गेलं नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. आता कुकरमध्ये थोडं खाली पाणी घ्यायचं आहे तळाशी आणि त्यामध्ये एकावर एक ही दोन्ही भांडी ठेवून झाकण लावायचं आहे. मध्यम आचेवर 1 ते 2 शिट्ट्या द्यायच्या आहेत.
नमस्कार मैत्रिणींनो, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझं चॅनल पूजाज मॅजिक फिंगर्समध्ये.
आता इथे मी 1.5 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हे आपण व्यवस्थितपणे हलकेसे डाग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. सर्व प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. शेंगदाणे व्यवस्थित भाजेपर्यंत कुकरच्या 1 ते 2 शिट्ट्यासुद्धा होतील. आपल्याला फक्त गूळ व्यवस्थित विरघळवून घ्यायचा आहे आणि तो पटकन विरघळतो कारण तो बारीक चिरलेला आहे. हलके डाग येईपर्यंत हे शेंगदाणे आपल्याला व्यवस्थितपणे भाजून घ्यायचे आहेत आणि हे भाजण्यासाठी साधारण 5 ते 7 मिनिटं लागतात. बघा तुम्ही इथे अशा प्रकारे जर याचे साल निघत असतील तर हे शेंगदाणे व्यवस्थित भाजलेले आहेत असे समजा. आता मी गॅस बंद करते आणि हे शेंगदाणे गार होण्यासाठी एका प्लेटमध्ये पसरून ठेवते. त्याच कढईमध्ये मी आता 2 वाटी तीळ घेतलेला आहे. हे पांढरे तीळ आहेत, गावरान तीळ आहेत. गावरान तीळ चवीला आणि आरोग्यासाठी अतिशय उत्तम असतात. हलकासा रंग बदलेपर्यंत आपण याला भाजून घ्यायचं आहे. तीळ जसे भाजले जातील तसा ते चटचट आवाज करतात व थोडेसे फुलतात. कधी कधी आपल्याला समजत नाही की हे तीळ नीट भाजलेत की नाही. अशा वेळी आपण न भाजलेले थोडेसे तीळ घेऊन ते कंपेअर करू शकतो.
आणि रंगावरून आपल्याला लगेच समजतं हे तीळ भाजलेत की नाही ते. तुम्ही इथे बघू शकता याचा कलर थोडासा बदलला आहे आणि हे न भाजलेले तीळ घेऊन बघितलं तर लगेच आपल्याला समजून जाईल की हे तीळ व्यवस्थित भाजले गेले आहेत. आता हे एका ताटामध्ये मी थंड होण्यासाठी पसरून ठेवते. आता शेंगदाणे थंड झाले होते, त्याची सालं मी काढून घेतली आणि अर्धी वाटी शेंगदाणे आणि एक वाटी तीळ मी इथे बारीक करून घेते. छान तेल सुटलंय, त्याचा व्यवस्थित अशा प्रकारे मूठ बनतीये. इथे मी मिश्रण जास्त बारीक केलेलं नाही आहे आणि हे बारीक केलेलं मिश्रण आता एका मी छोट्याशा कढईमध्ये काढलेलं आहे. मिश्रण जास्त बारीक नसल्यामुळं छान बाइंडिंग येतं आणि तेलही खूप छान सुटलेलं आहे याला. हे जे आता आपण मिश्रण बनवतोय ते लाडूसाठी बनवत आहोत. आता त्यामध्ये मी साधारण 3 ते 4 चमचे तूप घेते आणि अर्धा चमचा मी यामध्ये वेलची पावडरही घालणार आहे. आणि आता आपण हे मिश्रण एकजीव करून घेऊया. जितकं मिश्रण घ्यायचं आहे तितकंच आपल्याला गूळही वापरायचा आहे. इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे आणि एक वाटी तीळ वापरलेत, म्हणून आपण यामध्ये 1.5 वाटी गूळ घालणार आहोत. आता सोबतच आपण बर्फीचंही मिश्रण तयार करून घेऊया. यासाठी एक वाटी तिळातले मी थोडेसे तीळ बाजूला ठेवलेत वरून टाकण्यासाठी आणि इथे एक वाटी शेंगदाणे आणि बाकीचे तीळ मी बारीक करून घेते. एकदम बारीक करायचे नाहीत, चालू बंद चालू बंद करत बारीक करायचे आहेत. याला सुद्धा खूप छान छान तेल सुटतं, त्यामुळे मिश्रण आपलं एकदम मऊसूत आणि छान बनेल. आता या मिश्रणामध्ये सुद्धा मी अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे आणि साधारण 3 ते 4 चमचे मी तूप घालणार आहे आणि हे सुद्धा आपण मिक्स करून घेऊया. आता हे आपलं बर्फी आणि लाडू या दोन्हीचंही मिश्रण व्यवस्थितपणे तयार झाले. आता फक्त पाक मिसळला की काम झालं. तुम्ही इथपर्यंतची प्रोसेस एका दिवशी करून दुसऱ्या दिवशी जरी पाकात टाकली तरी तुमचं काम एकदम सोपं होऊन जाईल. आता इथे मी लाडूसाठीची जी मिश्रणाची कढई घेतली होती त्यामध्ये मी 1.5 वाटी गुळाचा हा पाक घातलेला आहे.
जेव्हा आपण पाक बनवतो तेव्हा कित्येक वेळेला आपल्याला समजत नाही, पाक पुढे जातो किंवा कच्चा राहतो, पाकाचा अंदाज येत नाही. त्यामुळे ही पद्धत अतिशय सोपी असते. पाक जर बिघडला तर नॉर्मली लाडू कडक होतात किंवा वळताच येत नाहीत, पण जर ही पद्धत तुम्ही फॉलो केली तर पाक बिघडण्याचं टेन्शनच नाही. आणि तुम्हाला ही पद्धत कशी वाटली हे मला नक्की तुम्ही कमेंट करून कळवा. आता हे मिश्रण थोडंसं कोमट झालेलं आहे आणि हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि याचे छोटे छोटे तुम्हाला ज्या साईजमध्ये आवडतील त्या साईजचे छोटे छोटे असे लाडू बनवून घ्या. हे लाडू अगदी भराभर वळून होतात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यात फुटाणे डाळ, खोबरं घालू शकता, पण जेवढं मिश्रण असेल तेवढाच गूळ घ्यायचा आहे. नॉर्मली पाकात लाडू बनवत असताना शेवटी शेवटी मिश्रण गरम करावं लागतं, तसं या पद्धतीत अजिबात करायची गरज नाही. शेवटपर्यंत आपण एकाच हाताने लाडू वळू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चिक्की गुळाचा आपण वापर इथे अजिबात केला नाही. चिक्की गुळाचा वापर न करता आणि पांढरा गूळ न घेता केशरी कलरचा गूळ मी वापरलाय, ज्याला थोडा चिकटपणाही असतो. तुम्ही इथे बघू शकता कढईला सुद्धा अजिबात मिश्रण चिकटलेलं नाही आहे. कढई एकदम धुतल्यासारखी स्वच्छ आहे आणि याचे लाडू सुद्धा इथे भरपूर झालेले आहेत. तर आता आपण बर्फीची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी एका प्लेटला तूप लावलेलं आहे, ज्यामध्ये आपण बर्फी सेट करायला ठेवायची आहे त्या प्लेटला अशा प्रकारे तूप किंवा तेल लावून तुम्ही आधीच ठेवून द्या. आता हे जे बर्फीचं मिश्रण होतं, एक वाटी शेंगदाणे आणि एक वाटी तिळाचं, त्यामध्ये हा मी पातळ केलेला गूळ घालते. गूळ वाफेवर शिजला असल्यामुळे पाक पुढे जात नाही आणि गूळ एकदम मऊसूत शिजला जातो. शिवाय वाफेवर शिजवलेल्या गुळात बर्फी व लाडू खूप छान बनतात. हे सर्व मिश्रण आता आपण एकत्र करून घेऊया. आता हे मिश्रण आपल्या हाताला सहन होण्या इतपत गरम आहे, जास्त कडक नाही आहे. आणि हे व्यवस्थितपणे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या ग्रीस केलेल्या प्लेटमध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. आणि याला व्यवस्थितपणे आपण थापून घ्यायचं आहे.
जास्त जाड थर द्यायचा नाही किंवा जास्त पातळही द्यायचा नाही आहे. व्यवस्थितपणे अशा प्रकारे तुम्ही स्पॅच्युला किंवा हाताने सुद्धा थापू शकता. आणि आता आपण यावर आवडीनुसार वरून सुक्या मेव्याचे काप घालायचे आहेत. मी इथे पिस्त्याचे काप घातलेत. शिवाय आपण 2-3 चमचे तीळ जो बाजूला ठेवला होता भाजलेला तो सुद्धा यावर टाकायचा आहे. अशा प्रकारे यावर मी आता तीळ सुद्धा पसरवून घेते आणि हे मिश्रण अजून थोडंसं कोमट व्हायची आपण वाट बघूया. तीळ किंवा सुकामेवा टाकल्यानंतर आपण पुन्हा थोडंसं याला थापून घ्यायचं आहे, जेणेकरून वरून तीळ निघणार नाहीत. आणि थोडंसं कोमट झाल्यानंतर आपण याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. वड्या कट करून झाल्यानंतर आपण याला थोडा वेळ सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे आणि थोड्या वेळानंतर आपण याच्या वड्या काढून घेऊया. आता आपण थोड्या वेळानंतर याच्या वड्या काढूया. तर मिश्रण आपलं व्यवस्थित सेट झालेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता एकही वडी अजिबात तुटली नाहीये किंवा प्लेटला काहीच मिश्रण चिकटलेलं नाहीये. अगदी तोंडात टाकताच विरघळणारी अगदी मऊसूत अशी ही खुसखुशीत वडी किंवा बर्फी तयार आहे. आणि सगळ्या बर्फ्या अशा व्यवस्थितपणे निघून आलेल्या आहेत. या बर्फी किंवा लाडू बनवायला अतिशय सोपे आहेत. तुम्ही इथे लाडूसुद्धा थोड्या वेळानंतर बघू शकता, अतिशय मऊसूत आणि तोंडात विरघळणारे झालेले आहेत. जास्त गोड नाही, शिवाय असे चिकटही नाहीत किंवा कडकही नाहीत. असे हे लाडू बनवायला अतिशय सोपे. ही लाडू आणि बर्फी बनवायची पद्धत तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून कळवा. इथे मी हे लाडू खाऊन बघते तर लाडू अतिशय छान बनलेले आहेत. चव खूपच सुंदर आली आहे याला. तर आता आपण बर्फीची सुद्धा टेस्ट बघूया.
बर्फीसुद्धा अतिशय खुसखुशीत झालेली आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा.
अजूनही जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीजसोबत, तोपर्यंत बाय. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.